लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने 19 औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतदान प्रक्रिया 13 मे रोजी संपन्न झाली. त्यानंतर मतदान यंत्र एमआयटी महाविद्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आले. या सर्व व्यवस्थेची आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली.
त्यानंतर मतदान यंत्रे एमआयटी महाविद्यालय स्ट्रॉंग रूममध्ये कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आले. या सर्व व्यवस्थाची जिल्हाधिकारी यांनी निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके यांच्या समवेत होते. सायंकाळी 6 ते 6:30 दरम्यान त्यांनी पाहणी केली. मतदान यंत्राची स्ट्रॉंग रूम व मतमोजणी केंद्र एमआयटी कॉलेज येथील इमारतीत सज्ज करण्यात आले आहे. या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात केंद्रीय सशस्त्र पोलीस बलाचे १ तुकडी, 25 जवान व 1 कमांडर, राज्य राखीव पोलीस बल 1 अधिकारी, 30 जवान आणि राज्य पोलीस दल 1 पोलीस निरीक्षक, 2 पोलीस उपनिरीक्षक आणि 29 अंमलदारांशी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था आहे. याशिवाय संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत आहे. मतदान यंत्र असलेल्या भागाचे सीसीटीव्ही फुटेज 24 तास अखंडित पाहण्यासाठी उपलब्ध असून ही व्यवस्था उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधीसाठी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी स्वामी यांनी या सर्व व्यवस्थेची अचानक पाहणी केली. सुरक्षा व्यवस्थेचा देखील आढावा घेतला.